नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यात धडाकेबाज निर्णय. मनोज जरांगे यांचा आंदोलनाला यश. या सहा मागण्या मान्य. तीन सप्टेंबर बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. मनोज जरांगेंच्या आंदोलनाला मोठं यश आले आहे. सरकारकडून जरांगेंच्या आठ पैकी सहा मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. जरांगेंच्या या सहा मागण्या मान्य. एक. हैदराबाद गॅझेटची तात्काळ अंमलबजावणी करा. हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीसाठी प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. या शासन निर्णयानुसार मराठा जातीच्या व्यक्तीच्या गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्याआधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत. दोन. सातारा गॅझेट महिनाभरात लागू करण्याचा निर्णय. सातारा संस्थान, पुणे व औंध संस्थान गॅझेटच्या अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबी तपासून निर्णय घेण्यात यावा. तीन. अठ्ठावन्न लाख नोंदीचे रेकॉर्ड सर्व ग्रामपंचायत कार्यालयावर लावण्यात यावे आणि कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांची तात्काळ व्हॅलिडिटी काढण्याचा जी आर काढण्यात यावा. चार. आंदोलकांवरील केसेस मागे घेण्याचा जी आर काढला. पाच. आंदोलनात बलिदान दिलेल्या आंदोलकांच्या कुटुंबियांना शासकीय नोकरी देण्याचा निर्णय. मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांना लगेच तात्काळ आर्थिक मदत व शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरीचे आदेश काढण्यात यावेत. सहा. मुंबईत आंदोलकांच्या वाहनांना आरटीओ कडून करण्यात आलेला दंडमाफ. मान्य न झालेल्या दोन मागण्या. एक. संविधानाला धरून आरक्षण देणे. मराठा समाजाला संविधानाच्या चौकटीत बसणारे आणि कायदेशीरदृष्ट्या टिकणारे आरक्षण देणे. दोन. सगेसोयरे धोरणाची पूर्ण अंमलबजावणी. मराठा समाजातील कुणबी नोंदींवर आधारित सगेसोयरे, नातेसंबंध धोरणाची अंमलबजावणी करून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देणे.